नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. तर नागपंचमीच्या सणानिमित्त महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे पदार्थ बनवले जातात. एक उकडीचे kanole आणि दुसरे काळ्या वाटाण्याची अशी ग्रेव्हीदार भाजी मी इथं बनवलेली आहे. तर चला तर मग आता आपण इथे आज recipe ला सुरुवात करूया. ही मी काळ्या वाटाण्याची आणि ही थालीपीठाची मी नैवेद्यासाठी इथं recipe बनवलेली आहे. तर इथे हे मिश्रपिठांचे thalipeeth मी बनवलेले आहे. आपल्या घरी उपलब्ध असणारी सर्व पिठं एकत्र करायची, ते प्रमाणामध्ये कसे घ्यायचे ते मी इथे दाखवणार आहे आणि ते दह्याबरोबर देखील आपण खाल्ले जाते. तर हे काळा वाटाणा मी पूर्ण एक दिवस आणि एक दुसऱ्या दिवशीची निम्मा दिवस असे म्हणजे 1.5 दिवस हे भिजत घालायचे आहे काळा वाटाणा, आणि तो उकडत नाही लवकर, त्यामुळे मी कुकरला उकडणार आहे. तर त्यामध्ये मी हे एक डबा वाटाणा मी भिजवून घेतलेला आहे. त्यासाठी अर्धा डबा पाणी घातलेले आहे, जास्त पण पाणी घालायचे नाही. इथे मी थोडंसं चवीसाठी मीठ आणि थोडासा एकच चिमूटभर असा खायचा सोडा घातलेला आहे, हळद थोडी घातलेली आहे. हे सर्व घातल्यामुळे ह्या वाटाण्याला हे मीठ वगैरे सगळे आतमध्ये जाऊन त्याची चव छान होते. हिंग थोडासा चिमूटभर घातलेला आहे आणि हे सर्व असं हलवून घ्यायचं पाण्यामध्ये. जास्त पाणी मुद्दाम मी घातलेले नाही आणि हे बॉडीला लावल्यामुळे उतू जातो किंवा त्या शिट्टीमधून बाहेर सगळं पाणी येतं, तर त्यासाठी इथं टीप म्हणून थोडंसं मी तेल सोडलेलं आहे एक चमचाभर. आता ह्या कुकरला मी इथे 5-6 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. 5 ते 6 शिट्ट्या द्यायच्याच पूर्णपणे, कारण तो मऊसर असा वाटाणा शिजत नाही. आणि आपण इथं थोडासा सोडा पण त्यासाठी घातलेला आहे. हे सगळं घातल्यामुळे माझा वाटाणा अगदी मऊ इथं शिजलेला आहे. आणि त्या सगळ्या भाजीसाठी मी इथं ग्रेव्ही बनवण्यासाठी हे दोन असे मीडियम साईजचे कांदे मी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. हे भाजलेल्या कांद्यांचा वास तर एकदम इतका सुंदर असा येतो आणि तसाच वास आपल्याला स्मोक आपल्या भाजीला देखील येतो. तर मी इथे अर्धा टोमॅटो घातलेला आहे. आपल्याला हवा असेल तर एक टोमॅटो आपण घालू शकताय. थोडंसं आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे वरती सर्व करायला आणि थोडीशी ग्रेव्हीमध्ये घालायला एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे आणि थोडंसंच मी खोबरं घेतलेलं आहे, एक तुकडा ओलं खोबरं. तर हे सगळं मी कांदा अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. हे पहा, असा वरचं काळं टरफल काढून घ्यायचा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेत आहे. हा अर्धा टोमॅटो आता मी इथे हे वाटण करून घेणार आहे. तर यामध्ये मी थोडीशी वाटणासाठी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे ओलं खोबरं पहा एवढंसंच मी थोडंसंच घेतलेलं आहे आणि तो कांदा मी फोडणीसाठी टाकणार आहे. आणि इथं मी घरी बनवलेली माझी धने जिरेची पूड होती ती मी एक चमचा घेतलेली आहे. हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे वाटण असं जाडं भरडं करून घ्यायचं आहे आपल्याला.
ही ग्रेव्हीसाठी मी आता इथे गॅसवरती मीडियम आच करून अशी मी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी मोठे 2 चमचे तेल घातलेले आहे, कारण आपली ही भाजी अशी छान चटकदार आणि अशी तिखट खमंग अशी करणार आहे मी. तर एकदम छान होण्यासाठी मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झाल्यानंतर ह्यात मी थोडेसे जिरे, मोहरी, हिंग आणि हळद घालून घेतलेली आहे. त्यामध्ये हा मी एक बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालून आता आपण हे हलवून घ्यायचं. असं कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत असा परतून घ्यायचा. असा खमंग असा वास सुटलेला आहे आणि तो कांद्याचा मी मसाला करून घेतलेला आहे भाजलेल्या, तो तर एकदम छान लागतो. आणि काळं वाटण होतं, काळ्या वाटण्याला मी इथं मुद्दामहून असं खमंग भाजलेलं काळं वाटण तयार केलेलं आहे. याला आगरी मसाला पण आपण म्हणू शकतोय. आता इथे मी आमचं घरचं असं लाल भडक मिरची, बेडगी मिरचीचं बनवलेलं तिखट घरी आम्ही बनवतो वर्षभरासाठी, 6 महिन्यासाठी, तर ते तिखट मी इथं वापरलेलं आहे. ह्याचा कलर बघा किती छान आलेला आहे. तर असं आता हे मी मगाशी करून घेतलेले भाजलेलं सगळं पूर्ण साहित्य असल्यामुळे इथं याचा कलर असा झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, कोथिंबीर घातल्यामुळे देखील ह्याचा एकदम असा वास वेगळाच येतोय ह्या मसाल्याचा, असं वाटतं की खावाच थोडासा. तर आता मी ह्या इथं घालून घेऊन हे असं हलवून एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तर असं इथे हे वाटण चांगलं एकदम असं खमंग भाजलेलं आहे. आणि यामध्ये मी मगाशी उकडून घेतलेला हा वाटाणा, त्यातल्या थोडंसं त्याचं अंगचं पाणी होतं त्याच्यासहित यात काढून घ्यायचं आहे. आणि असं हलवून आता एक 2 मिनटं आपण इथं हे शिजवून घ्यायचं आहे चांगला. आणि अशा ह्या साध्या सोप्या आणि अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामधून बनवलेल्या recipe पाहण्यासाठी SahajSugaran चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर असणाऱ्या बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन सणांबद्दलच्या आम्ही recipe टाकत असतो आणि इतर देखील टाकतो, त्या आपल्याला पाहण्यास मिळण्यासाठी अपडेट येईल तुम्हाला. आणि हे पहा, इतकं छान अशी ह्या आता वाटाण्याचा रस्सा असा कटदार झालेला आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी आणि हे असं हलवून एकसारखं मस्तपैकी आता मी इथे हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आपली ही वाटाण्याची ग्रेव्हीदार अशी कटदार अशी भाजी ही तयार झालेली आहे. तर आमच्याकडे ही अशी पद्धत आहे, ही काळ्या वाटाण्याची भाजी केलेली आहे मी. ही पहा, मी आता एका प्लेटमध्ये अशी सर्व करून घेतलेली आहे आणि ही छान पद्धतीने इथे ठेवलेली आहे. आता मी दुसरी recipe माझी म्हणजे thalipeeth. तर मी इथे हे तळलेलं thalipeeth बनवणार आहे. मी थापलेलं thalipeeth देखील बनवलेलं आहे पाठीमागं, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. मी इथं आपल्या घरी असणारे उपलब्ध मिक्स पीठ करून घेतलेले आहेत. तर मी इथे थोडेसे नाचणीचे पीठ घेतलेले आहे आणि 1 वाटी गव्हाचे, 1 वाटी ज्वारीचे, अर्धी वाटी बाजरीचे, तांदळाचे, हरभऱ्याच्या डाळीचे असे सर्व पिठं मिक्स करून मी घेतलेले आहेत. आणि त्यासाठी मी इथे हिरवी मिरचीचे वाटण घालणार आहे. तर अशा तिखट झणझणीत असणाऱ्या हिरव्या मिरच्या मी इथे थोड्या घेतलेल्या आहेत, एक मूठभर. त्यामध्ये थोडंसं आलं, थोडंसं लसूण आणि कांदा मी हा चिरून घेतलेला आहे, तो पिठात टाकणार आहे. तर हे वाटण करून घेणार आहे मी, ह्यात कोथिंबीर नाही घातलेली. थोडासा मी इथे हिंग आणि हळद आणि थोडीशी किंचितशी हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेलं आहे, बाकी मी इथं काही घातलेलं नाही आहे. तर मी हे वाटण करून घेणार आहे आणि जिरे थोडेसे टाकलेत. ते हे वाटण केलेले 2-3 चमचे असे मी वाटण ह्या पिठात घालणार आहे. आता आपल्याला कुणाला इथे मिरची पूड वापरायची असेल तरी देखील आपण वापरू शकता. मी इथे हिरव्या मिरचीचं वाटण हळद वगैरे घातल्यामुळे याची टेस्ट छान येते, कारण आपण काळ्या वाटाण्याची रसदार भाजी केलेली ती तिखटाची आहे, म्हणून मी इथे थालीपीठमध्ये ह्या मिरची वापरलेली आहे. आणि कोथिंबीर अशी मी चिरून टाकलेली आहे, कारण कोथिंबीर आणि कांदा आपल्या दाताखाली आल्यानंतर खूप छान अशी टेस्ट येते त्याची. तर तुम्हाला आवडत असेल तर असं माझ्यासारखं टाकून घ्या, नसेल तर तुम्ही हे मिक्सरला लावलं तरी चालते, कांदा पण आणि कोथिंबीर पण. आपल्याला कुठला हवे असेल ते आपण करून घेऊ शकते. मग यामध्ये थोडीशी मी एक चमचा हळद टाकलेली आहे, पिठाला कलर छान येतो, आणि थोडासा हिंग देखील टाकलेला आहे, हे पिठासाठी टाकलेले आहे. आणि ही धने जिरे पूड टाकलेले आहे अर्धा चमचा. आता मी इथे हे 2 चमचे तेल घालत आहे, कच्चेच तेल टाकलेले आहे. आणि हे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण पीठ आपलं हे तेल घातल्यामुळे छान स्मूथ असं मऊ असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आणि एवढ्या ह्याच्यासाठी मी इथे 3 चमचे मीठ घेतलेले आहे. आपण आपल्या पीठ आपल्या अंदाजाने आणि मीठ देखील आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्या आपल्या पिठानुसार घालून घ्यायचे आहे. तर मी इथे मिक्सरमधून हे मिरचीचं वाटण केलेलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते उकळून घेतलेले आहे. असे गरम उकळलेले पाणी पिठात घातल्यानंतर आपलं हे पीठ एकदम मऊसूत होते आणि थोडंसं फुगलं जाते, त्यामुळे आपली thalipeeth इथं खमंग खुसखुशीत आणि आतून अशी सॉफ्ट लागतात आणि वरून अशी एकदम खमंग आणि खुसखुशीत लागतात. आणि इथे मी ही thalipeeth फुगवणार नाही आहे, अशी न फुगणारी तरी देखील अशी खुसखुशीत आणि खमंग अशी लागतात. हे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी इथे सर्व पीठं घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये एक खास टीप अशी आहे, मी इथे बाजरीचे पीठ घेतलेले आहे 1 वाटी, आणि ह्या बाजरीच्या पिठामुळे इतका खमंगपणा येतो की तुम्ही हे करूनच पहा. आता इथे तुम्हाला वरवर मिरची आणि कोथिंबीर कांदा दिसतोय, हे सर्व क्रंची लागतं तेलात तळल्यामुळं आणि त्यामुळं खाण्यास देखील मज्जा येते. आता हे पीठ मी 10 मिनटं भिजत ठेवलेलं आहे. 10-15 मिनटानंतर मी एक असं वेगळ्या प्रकारे इथं तुम्हाला हे thalipeeth न लाटता हाताने असं बोटाने थापून दाखवणार आहे.
तर मी इथे कापड घेतलेले आहे. कॉटनचे कापड न घेता मी असं सिंथेटिकमधलं कापड घेतलेलं आहे. आपण देखील कॉटनचे न घेता असेच घ्या, कारण कॉटनच्या कापडाला थोडंसं चिकटून बसतोय हा गोळा. तर असा ह्या पाणी हाताला लावून, बोटांना पाणी लावून हा असं थापून घ्यायचं पुरीप्रमाणे छोटे छोटे गोळे करून. आणि मी इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. असे आपण हे 4-5 thalipeeth छोटी छोटी पुरी आकाराची करून घ्यायची आणि नंतर तळायची. तर मी ते आता 2-3 करून घेतलेले आहे, तुम्हाला हे तेलात सोडून दाखवले पहा. आणि त्याला वरती असं तीळ लावायचं. तीळ लावल्यामुळे कसं असं एकदम खमंग लागतं खाताना. ते तीळ असे तेलात तळले जातात, त्यामुळे वास देखील एकदम छान येतो आपल्या ह्या थालीपीठांचा. तर आता इथे आपली ही बिना भाजणीची मिश्र पिठांची thalipeeth तळून तयार झालेली आहेत. तर काळ्या वाटाण्याची ग्रेव्हीची भाजी आणि ही मिश्र पिठांची thalipeeth हे कॉम्बिनेशन एकदम छान लागते. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये नागपंचमीच्या सणासाठी हे दोन्ही प्रकार नैवेद्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. तर हे जरूर ट्राय करा.